नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत करूया मैत्री गणिताशी कार्यपुस्तिका इयत्ता 8वी. आणि मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे 13वा, त्रिकोणाची एकरूपता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तर मग सुरुवात करूया. त्रिकोणाची एकरूपता, यामध्ये त्रिकोण व त्याच्या एकरूपतेच्या कसोट्या आपण अभ्यासलेल्या आहेत आणि त्यावर आधारित ही कृती पुस्तिका आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. यामध्ये कृती क्रमांक 1, आकृतीमध्ये त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR आहे, तर ABC एकास एक संगतीनुसार PQR या संगतीनुसार एकरूप बाजू आणि एकरूप कोनांच्या जोड्या लिहा. बघा, या ठिकाणी AB आणि PQ ही बाजू एकरूप आहे, AC आणि PR ही बाजू एकरूप आहे आणि BC आणि QR ही बाजू एकरूप आहे. तेच आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, बाजू AB एकरूप बाजू PQ, बाजू BC एकरूप बाजू QR आणि बाजू AC एकरूप बाजू PR. या संगतीनुसार आपल्याला या क्रमानेच बाजू एकरूप लिहाव्या लागतील. आपण असं लिहू शकत नाही बाजू AB एकरूप बाजू PR असं नाही शकत, कारण या ठिकाणी संगती दिलेली आहे आपल्याला. A आणि P, B आणि Q आणि C आणि R हे एकरूप आहेत. त्याच पद्धतीने कोणांची आपल्याला जोड्या लिहायचे आहेत. बघा, कोन A एकरूप कोन P, कोन B एकरूप कोन Q आणि कोन C एकरूप कोन R या पद्धतीने आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. कृती 2, जर त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR आणि बाजू AB बरोबर 5 सेमी आणि बाजू BC बरोबर 6 सेमी व बाजू AC बरोबर 7 सेमी असेल तर QR आणि PR ची लांबी आपल्याला लिहायची, सहकार्याने लिहायची. या उत्तरासाठी आपण सर्वप्रथम एक आकृती काढूया. बघा, हा त्रिकोण ABC याच्या संगतीनुसार त्रिकोण PQ आणि R आपण काढूया. म्हणजे याचा अर्थ असा होतो, बाजू AB एकरूप बाजू PQ, बाजू BC एकरूप बाजू QR आणि बाजू AC एकरूप बाजू PR. यानुसार आपल्याला जर बाजू AB ही 5 सेमी असेल, बघा दिलेले त्रिकोण एकरूप असल्यास त्यांच्या बाजू एकरूप असतात. जर बाजू AB 5 semi असेल म्हणून एकरूप बाजू PQ आहे, तर दोघांचं अंतर सुद्धा 5 सेमी असेल, म्हणून PQ हे सुद्धा 5 सेंटीमीटर अंतर असेल. बाजू BC एकरूप बाजू QR बरोबर 6 सेंटीमीटर, म्हणजेच बाजू QR ची लांबी सुद्धा किती आहे, 6 सेंटीमीटर आहे. आणि आपले विचारलेले काय, PR. बाजू AC एकरूप बाजू PR बरोबर 7 सेंटीमीटर, म्हणजेच लेंथ ऑफ PR किंवा PR ची जी लांबी आहे ती सुद्धा किती असणार आहे, 7 सेंटीमीटर असणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. दोन्ही त्रिकोणांचे निरीक्षण करून रिकाम्या जागा भरा. बघा, या ठिकाणी दिला आहे त्रिकोण XYZ आणि त्रिकोण या ठिकाणी आपण सुरुवात लक्षात ठेवायची एकाशी एक संगती. जर त्रिकोण लेंथ ऑफ ZX म्हणजे ZX equal to length of LN ह्या दोन्ही बाजू जर एकरूप असतील तर या ठिकाणी आपल्याला एक कोन एकरूप दिलेला आहे. कोणता? X कोणाचं माप 65 अंश आहे, L कोणाचं माप 65 अंश आहे. म्हणजे या ठिकाणी दोन कोन एकरूप आहेत आणि एक बाजू एकरूप आहे, बरोबर आहे. म्हणजे त्यांनी समाविष्ट केलेली जी बाजू आहे ती एकरूप आहे. दोन कोणाने समाविष्ट केलेली बाजू जर एकरूप असेल तर ती जी कसोटी आहे ती होती आपली को बा को, म्हणजे कोन बाजू कोन कसोटी या ठिकाणी लागू होते. त्रिकोण XYZ एकरूप त्रिकोणाची मांडणी करत असताना XYZ म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सुरुवात करायची L M आणि N अशा पद्धतीने. मित्रांनो, आकृतीमधील दोन त्रिकोण कोणत्या कसोटीने एकरूप होतील त्या कसोटीचे नाव लिहा. बघा, सर्वात प्रथम आकृतीचं या ठिकाणी आपल्याला निरीक्षण करायचे. या ठिकाणी दोन्ही त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे आणि काटकोन त्रिकोणाची एक भुजा आणि एक कर्ण एकरूप असेल तर कोन हा एकरूप असतोच. म्हणून त्रिकोण ABC बघा, ABC संगती लिहिणं खूप मग गरजेचं आहे. ABC जसं आपण नाव जसं EFG हे त्रिकोण एकरूप आहेत आणि यांची कसोटी आहे कर्णभुजा कसोटीनुसार हे त्रिकोण एकरूप आहेत. जर हे त्रिकोण काटकोन नसते तर आपण यांना बाकोबा कसोटी देखील म्हटलं असतं, परंतु काटकोन त्रिकोणामध्ये 90 कोणासमोरील बाजूला कर्ण म्हणतो आपण, म्हणून याला कर्ण आणि एक बाजू एकरूप असल्यास तिसरा जो कोन आहे तो एकरूप असतोच, म्हणून याला कर्णभुजा कसोटी असं देखील म्हटलं जातं. बघा, त्या ठिकाणी हा त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोण PQR, तसाच त्रिकोण SRQ दिलेला आहे, बरोबर आहे. त्रिकोण PQR एकरूप त्रिकोण SRQ नाव लिहिणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर यांची कसोटी आपल्याला शोधायची. बघा, या ठिकाणी यांची ही जी बाजू आहे ही एकरूप दिलेली आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने हे जे कोन आहे दोन कोन सुद्धा एकरूप या ठिकाणी दिलेले आहे, बरोबर आहे. परंतु या ठिकाणी ही जी बाजू आहे ह्या कोणांनी समाविष्ट केलेली बाजू नाही आहे, म्हणून ही को को बा कसोटीने हे जे त्रिकोण आहे ते एकरूप येतील. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खाली दिलेल्या सारणीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी संगती पण लिहायची, एकाची एक संगती आणि कसोटी, म्हणजे त्यांचं नामोल्लेख ज्या पद्धतीने आपण करतो त्यानुसार त्याची कसोटी ठरत असते. आता संगती जर लिहायचं झालं तर ह्या आकृती संगती आपल्याला आपण बघा या ठिकाणी लिहिलेली आहे संगती GFI संगत त्रिकोण GHI म्हणजे संगत आहेत. आता यांची कसोटी जर आपण बघितली तर बघा बा को बा म्हणजे या ठिकाणी ही बाजू एकरूप आहे, बरोबर आहे. त्यांनी समाविष्ट केलेला कोन या ठिकाणी एकरूप दाखवलेला आहे आणि ही जी सामायिक बाजू आहे ती तर त्यांची एकरूपच असणार, म्हणजे बा को बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहे. आता दुसऱ्या आकृतीतील संगती आपल्याला सर्वात प्रथम लिहायची आहे. <clears throat> संगती लिहिणं सुद्धा खूप महत्वाचं आहे मित्रांनो. बघा त्रिकोण ABC तसाच संगत त्रिकोण EDC. मग या ठिकाणी संगत काय काय दिलेलं आहे तर बाजू संगत आहे बघा, ही एक बाजू संगत आहे. त्यानंतर हा कोन एकरूप दिलेले आहेत आणि आपल्याला माहिती आहे की विरुद्ध कोन हे कधीही एकरूप असतात. मग त्यानुसार याची त्रिकोणाची कसोटी ठरते बघा, को को बा. या ठिकाणी दोन कोन एकरूप आहे, मात्र त्यांनी समाविष्ट केलेली बाजू एकरूप नाही, तर तिसरीच बाजू एकरूपता आहे. म्हणून हे दोन कोन जरी एकरूप असले त्यानुसार आपण या कसोटीला नाव देणार आहे को को बा किंवा बा को को केलेला म्हटलं जातं. करूया ही आकृतीचे निरीक्षण करूया, याची संगती सर्वात प्रथम लिहूया. तर संगती लिहित असताना आपल्याला लिहावं लागेल STU. आता संगत त्रिकोण कोणता असणार आहे बघा STU. आता याची समांतर असणारी बाजू SRU, हे त्याचे संगत आहेत. मग आता या ठिकाणी कसोटी कोणती लागू पडेल बघा. बघा या ठिकाणी दोन बाजू आहेत एकरूप आहेत, बरोबर आहे, आणि तिसरी एक बाजू सामायिक आहे म्हणजे ती सुद्धा एकरूपच असणार आहे. म्हणजे या ठिकाणी जी कसोटी लागू होते ती होते आपल्याला बा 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 कसोटी या ठिकाणी लागू होते. तीनही बाजू ह्या त्यांच्या कशा आहेत, एकरूप आहेत. ह्या दोन बाजू जर एकरूप असतील आणि एक बाजू सामायिक असेल तर सामायिक बाजू ही एकरूप असतेच. म्हणून ही जी कसोटी आहे ही आहे बा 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 म्हणजे बाजू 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 कसोटी. त्यानंतर बघा त्रिकोण आणि संगत एकाशी एक संगती लिहायची आहे. तर बघा हा त्रिकोण संगती लिहिताना काळजीपूर्वक लिहायला लागेल आपल्याला. बघा त्रिकोण JKL, त्याच पद्धतीने त्रिकोण MLK, बघा JKL तर MLK या एकाशी एक संगतीनुसार हे त्रिकोण कसे आहेत, एकरूप आहेत, बरोबर आहे. आता यांची कसोटी कोणती असेल बघा, तर यांची कसोटी आपल्या सर्वांना माहिती आहे, हा कोन एकरूप आहे, त्याच पद्धतीने त्यांचा हे दोन कोन एकरूप आहेत आणि ह्या दोन कोनांनी समाविष्ट केलेली एक बाजू सुद्धा एकरूप आहे, म्हणजे को बा को, कोन कोन कसोटी या ठिकाणी एकरूप साठी लागू पडते. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा व तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे सारणीतला की या ठिकाणी संगती लिहायची आपल्याला. संगती लिहिताना काळजीपूर्वक लिहूया आपण. त्रिकोण OPN, OPN त्याच पद्धतीने एकरूप बाजू असणाऱ्या त्रिकोणाचं नाव लिहायचं आहे. बघा QPN हे एकाशी एक संगतीनुसार एकरूप असणारे त्रिकोण आहे. त्यांची कसोटी शोधूया. तर बघा या ठिकाणी एकरूप काय दिलं, हा कोन आणि हा कोन एकरूप आहे, हा कोन आणि हा कोन एकरूप आहे, बरोबर आहे. मात्र ह्या कोनांनी समाविष्ट केलेली बाजू एकरूप नाही आहे, बरोबर आहे. मग एकरूप बाजू तिसरीच आहे, म्हणून या ठिकाणी को को बा कसोटी या ठिकाणी आपल्याला लागू पडते. अशा पद्धतीने मित्रांनो आपण संगत त्रिकोण आणि कसोटी या ठिकाणी समजून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही कन्सेप्ट आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. आता बघ आपण पाहणार आहोत सहावा प्रश्न.
QPR एकास एक संगतीस LMN या संगतीनुसार त्रिकोण QPQR व त्रिकोण LMN एकरूप आहे, तर खाली दिलेल्या रिकाम्या जागा भरा. सोपा आहे मित्रांनो. कोन R या ठिकाणी बघा, R एकरूप कोन N येईल याला, कारण एकास एक संगती आहे म्हणजे एकरूप कोन N, कोन P एकरूप कोन L. त्यानंतर बघा कोन Q एकरूप कोन M या ठिकाणी येणार मित्रांनो बघा. त्यानंतर बाजू QR एकरूप बाजू या ठिकाणी येणार MN. त्यानंतर बघा या ठिकाणी दिलेले बाजू RP, बघा RP एकरूप बाजू NL अशी येणार. RP ची एकरूप बाजू येणार NL आणि बाजू PQ बघा बाजू PQ एकरूप बाजू येणार बघा या ठिकाणी LM. अशा पद्धतीने एकाशी एक संगतीनुसार आपण रिकामी जागा पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, ही कन्सेप्ट आवडली तर लाईक करा. या प्रकरणामधील कृती 7 आणि शेवटची, खालील विधानांचे अर्थ शब्दात लिहा. एक आपल्यासाठी करून दाखवण्यात आलेला आहे. PQ एकरूप AB याचा अर्थ होतो रेषाखंड PQ व रेषाखंड AB एकरूप आहेत. मग रेख XY एकरूप रेख MN याचा अर्थ होतो रेषाखंड XY व रेषाखंड MN हे एकरूप आहेत. दुसरा आहे बघा कोन ABC एकरूप कोन PQR याचा अर्थ होतो कोन ABC व कोन PQR एकरूप आहेत. त्रिकोण LMN एकरूप त्रिकोण XYZ याचा अर्थ होतो त्रिकोण LMN व त्रिकोण XYZ एकरूप आहेत. लेंथ ऑफ AB बरोबर लेंथ ऑफ CD याचा अर्थ होतो बाजू AB व बाजू BC या समान लांबीच्या आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. नवीन कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत कमेंट करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज YouTube channel. Thank you. चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.